एरवी गुन्हेगारांवर कठोर कारवाई करणारे पुणे पोलीस राजकीय पदाधिकाऱ्यांवर कारवाई करताना मात्र कच खातात का, हा प्रश्न विचारण्याचं कारण म्हणजे पुण्यात समोर आलेल्या दोन घटना. एका महिला पोलीस निरीक्षकाने भाजपचे पदाधिकारी असलेल्या प्रमोद कोंढारेंनी विनयभंग केल्याची तक्रार केली आहे, तर दुसऱ्या घटनेत महापालिकेतील महिला अधिकाऱ्याने ओमकार कदम या भाजपच्याच पदाधिकाऱ्याविरुद्ध विनयभंगाची तक्रार दिली आहे. दोन्ही प्रकरणात पुणे पोलिसांनी गुन्हा तर दाखल केलाय, मात्र आरोपींना अद्यापही अटक झालेली नाही. तेवीस जूनला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी पुण्यातील काही रस्त्यांची पाहणी करणार असल्याने भाजपचे कसबा पेठचे आमदार हेमंत रासने पक्षा-, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसह शनिवार वाड्याच्या परिसरात उपस्थित होते. मंत्री महोदयांना येण्यास वेळ लागणार असल्याने आमदार आमदार रसानेंनी पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना आणि तिथे बंदोबस्तावर असलेल्या पोलिसांनाही चहासाठी येण्याची विनंती केली. मात्र सर्वजण चहा घेत असताना प्रमोद कोंढरे महिला पोलीस निरीक्षकाच्या पाठीमागे जाऊन उभे राहिले. या महिला पोलीस निरीक्षकांनी केलेल्या दाव्यानुसार कोंढारेंनी दोन वेळा त्यांना लज्जा उत्पन्न होईल असा स्पर्श केला आहे. त्यानंतर महिला पोलीस निरीक्षकांनी त्या ठिकाणी असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यातील फुटेज मिळवलं आणि झालेला प्रकार पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या कानावर घातला. त्यानंतर प्रमोद कोंढरे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचा निर्णय घेण्यात आला. कोंढरे यांना पोलीस स्टेशनला बोलावून त्यांची चौकशी करण्यात आली, मात्र कोंढरेंना अटक करण्यात आली नाही. पुणे पोलिसांची ही भूमिका दुटप्पी असल्याचा आरोप महिला संघटनांनी केलाय. पुणे महापालिकेच्या आरोग्य विभागातील एका महिला अधिकाऱ्याने देखील भाजपच्या कामगार विभागाचा पदाधिकारी असलेल्या ओमकार कदमकडून दीड वर्षांपासून छळ होत असल्याची तक्रार काही दिवसांपूर्वी दिली. ओमकार कदम यांच्या साथीदारासह कार्यालयात येऊन द्विअर्थी बोलत असल्याचं, अरेतुरेची भाषा वापरत असल्याचं या महिला अधिकाऱ्याने तक्रारीत म्हटलं. राज्याच्या महिला आयोगाकडे देखील या महिला अधिकाऱ्याने तक्रार दाखल केली होती. मात्र माध्यमांनी या तक्रार या प्रकाराला वाचा फोडल्यानंतर ओमकार कदम विरुद्ध पुण्यातील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र ओंकार कदमलाही अटक करण्यात आली नाही. दोनही प्रकरणांमध्ये पुणे पोलिसांनी कॅमेरासमोर बोलण्यास नकार दिलाय. दोन्ही प्रकरणांमध्ये सात वर्षांपेक्षा कमी कालावधीच्या शिक्षेची तरतूद असल्याने अटकेची गरज वाटत नसल्याचं कारण पुणे पोलीस खासगीत देत आहे. मात्र हे कारण कारवाई टाळण्यासाठीची पळवाट आहे का, असा प्रश्न उपस्थित होतो आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.